राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नैन की मत मानियो रे, नैन की मत सुनियो, नैन की मत मानियो रे, नैन की मत सुनियो रे, नैन ठग देंगे, नैन ठग देंगे, ठग देंगे, नैना ठग देंगे. इतकं सुंदर गाणं आहे तुम्हाला सांगतो की जे फक्त डोळ्याच्या नादी लागल्यात, हा कोणाच्या लेडीजच्या, मग ती भावी पत्नी म्हणून फक्त दिसण्यावर गेलेत, वाटोळं झाले फार. फक्त दिसण्यावर जाऊ नका, असण्यावर जा तिच्या. काय सगळी परिस्थिती, तिची आई कशी आहे, आई पळून येऊन लग्न केली आहे का, मग बॅकग्राऊंड कसं आहे, त्या मुलीचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे का तिच्या आईबापाचं, सगळं बघा. चुलत्याचं वाटोळं झालं. ह्या डोळ्यांच्या नादी जे लागलाय आणि पहिल्यांदा कॉन्टॅक्ट नजरेचा तीर म्हणतात ना, तो डोळ्यातूनच जातो. आणि आजच्या घटनेत हाच विषय झालाय. काय झाले आपण जरा इसकाटून बघू, तुम्हाला मी व्यवस्थित सांगतो. महाराष्ट्राचा मालदांडी मस्त अशी बाकरी ज्वारी पिकवणारा एक नंबरचा जिल्हा सोलापूर. माणसं बी एकदम फर्स्ट क्लास. हा, ते मिरची आणि वर लाल लसणाचा बेला असला ना, मिरची बेलाचा त्या भाकरीवर नादखुळा. ह्या सोलापूर जिल्ह्यात सांगोला तालुका आहे, सांगोला तालुक्यात खिलारवाडी गावी ग्रामपंचायत आहे, खिलारवाडीची घटना आहे. गजेंद्र विश्वनाथ शिंदे शेतकरी आहे, वय वर्ष 55, 27 वर्षाचा मुलगा आहे, लग्न झालेलं आहे, म्हणजे तसा प्रपंचातून बऱ्यापैकी मोकळा झालेला गडी येऊ. पण काय होतं, कधी कधी वाकडं पाऊल टाकायला वयाची आट नसते. हा हत्यार तराट असलं ना ती म्हातारपणी सुद्धा चढते. काही जर तुम्हाला सांगतो, आता आमच्या गावातली एक घटना सांगतो तुम्हाला. मरायला लागले म्हातार फार, एक 10-15 दिवसांनी मरण अशा करी डॉक्टर मला घरी जा, खायला प्यायला घाला दुनियादारी, मालकरी गडी. आणि ते काहीच खायना, शिरा नाही, दूध नाही, सफरचंद नाही, काहीच खायना. ती एक काही शकली असतात लोक, त्यांनी बरोबर त्याच्या कानात म्हणलं, मटणाचा रस आणून देऊ का, मटणाचा नुसतं पिवळा. ते असं असं करतंय, वाटलं झालं दुनियाच पार, कलियुगात काय होईल सांगता येत नाही. आणि ते गेलं समजा विचार त्याला. आता आपल्या समाजात कसं आहे तुम्हाला सांगतो, आत्मा तिष्ठून नाही द्यायचं, काय असेल ते मनात समाधान. त्याला ती पाजलं बाबा, ती गाठा गाठा पेलं बी बाबा, ती 4-8 दिवसात मेलं बी बाबा, म्हणजे असं. पण आत्मा. गजेंद्र विश्वनाथ शिंदे शेतकरी माणूस आहे, मिडल क्लास शेतकरी आहे, चांगली बुलट बिलट डोंगाखाली इकडून तिकडून फिरणं, थोडं रिवर्स झाला गडी परिस्थितीने. कशामुळे झाला, इल्ली बाकीची चार चौघण बावखी म्हणली, तुला काय आहे, तू रांग पाहिजे लोक पाडला त्याला. लोक अशी आहे तुम्हाला सांगतो, अजिबात इलेक्शन बिलेक्शन नाही लागू नका. एक कप चहा मिळतो, 10-15 लाख रुपये घरातले जात्यात. अजिबात घर मागा आणू नका, भिकारनाथ सोडून द्या. ह्या गजेंद्र गडी वाचाळ, बागड्यासारखा टकटकीत राहणारा, मोटरसायकलवर फिरणारा आणि थोडासा मोकळा, बराच वेळ त्याच्या मनात असा होता. आणि त्याच्याजवळच त्या गावातच त्याचा एक नातेवाईक, त्याच्या घरापासून 1 किलोमीटर एक नातेवाईक राहत होता. त्याचं नाव आहे सागर किसन इंगोले. आता हा सागर इंगोले आहे ना, ह्याचं वय 45, म्हणजे गजेंद्र हा 10 वर्षांनी मोठा आहे त्याच्यापेक्षा, लक्षात घ्या. आणि सागरची थोडी परिस्थिती वेगळी आहे, म्हणजे कशी जरा चांगली आहे. तो मोटरसायकलवर फिरतो ना फटफटीवर, याच्याकडे स्विफ्ट आहे, VDI diesel, हा वॉन्टेड आहे, जुनी झाली तरी आता असंही ती फिरतो बा ते कारमध्ये. आणि कारमध्ये काय फिरतो, ते बी शेतकरीचे. पण त्यांनी शेतीमध्ये नियोजन केलं, शेतीत बदल केला, पूर्वापार चालत आलेली पिकं थोडी कमी केली आणि फळबागा डाळिंबाचा झटका लागला होता त्याला. डाळिंबाचा झटका लागलेला, तेल आल्यावर पुरं वाटुळं आणि झटका लागला ना तर 5-5, 10-10 लाख रुपये बी डाळिंब देऊन जातं काय. पण तेलाला औषध नाही, तेलाचं काम लय अवघड आहे. सगळं एकदम करण्यापेक्षा थोडं करायला हरकत नाही. म्हणजे समजा नुकसान झालं तरी माणूस कर्जबाजार नाही झाला पाहिजे. औषधं बी लाखात लागतात, असं काय नाही, या कुठली गोष्ट फोकाट नाही. त्याच्या फळबागायतदार असून त्याच्याकडं कार बीर आहेत ह्या सागरकड, आणि त्याच्याकडं कार तर आहेच, पण घरात अजून एक कार आहे, तिचं नाव आहे मीनाक्षी. आता ही मीनाबाई, मीनाबाईचा विषय असा आहे की मीनाबाई अशी दांड हाडाची, दिखणी आणि डोळ्यात सुंदर. मी तुम्हाला आधी सांगितलं, डोळ्यावर लय महत्त्व आहे, डोळ्यात दिखणी. आणि कधी बघा माणूस एक स्त्रीकडे बघताना किंवा तुम्ही एखाद्या मित्राची कोणाकडे बघताना त्याच्या टांगड्याकडे बघतो का नाही बघत, त्या हाताकडे बघतो का नाही बघत, डोक्याकडे बघतो नाही. माणूस माणसाच्या डोळ्यात पाहतो आणि डोळे हे फसवे असतात. डोळ्यांच्या नादी लागू नका, नाही तर तुमचा करेक्ट कार्यक्रम करणार होणारच. हा, आणि मी तुमची रंगून रंगून स्टोरी सांगणार, हा असा विषय. त्यामुळे तसं काय डोकं लावू नका, घराघरात तुम्हाला पोचावणार. मारणार सबस्क्रायबर वाढल्यात आणि मारणार 30-30 लाख लोक बघतात महिन्याला, काय करू आता. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात वाकडे तिकडे चालू नका, आपलं सरळ दोरीत चला. आपली लक्ष्मी आपण आपल्या पोरांचं शिक्षण आणि आपला प्रपंच जाळ झाला दुनियाचा तिकडं, दाडभर अकेल त्या राजकारणावर तिकडं, आपलं सरळ मार्गे चालायचं, असा विषय. ह्या घटनेमध्ये घटना इतकी भयानक घडली आणि ह्या घटना तुम्ही बोध घ्या, लक्षात घ्या. गजेंद्र विश्वनाथ शिंदे आणि सागर किसन इंगोले हे दोघं एकमेकाचे नातेवाईक. सागर दुरीत, त्याची बायको दुरीतच म्हणाय हरकत नाही आज सध्या तरी. पण हा गजेंद्र शिंदे ना, ह्याला चार ठिकाणी जायचा, कुठं कोणाची लग्न जमवायची, कुठं याला रोज 2-3 ठिकाणचा बाहेरच्या फोकारचा चहा पिल्याशिवाय याचा दिवस जात नव्हता ह्या गजेंद्र शिंदेचा. आणि मग उंबरावाला माणसाने एकदा की त्याची नजर बी थोडी बावचळती, काहींची बावचळती, काहींची नाही बावचळत. आणि एखादा दिवा लावा तुम्ही, शेवट संपत आल्यावर त्याची कशी वात मोठी होती, अख्खी वात जळती मग मरतो. तसं सालं माणसं अर्धाली पिकली ना की त्यांचा सेक्स उफाळतोय, खरं आहे, पुरुषाच बोलतोय मी, हा स्त्रियांचं आपल्याला माहीत नाही.
ती थोडी अशी वाम मार्गाला जाण्याचा धोका जास्त असतो आणि प्रपंच जबाबदारी थोडी कमी झाली असतात, पोरं मोठा झालेली असतात. अशा परिस्थितीमध्ये हा गजेंद्र त्या सागरच्या घरी थोडं जाणं येणं वाढवलं त्याने. आता जाणं येणं वाढवण्या पाठीमागचं कारण सांगतो. त्याची बायको मीना. शनी काय सागर काय चाललंय, काय दिसत नाही काय नाही. मग आता दारापुढं आपल्या माणसाला आपली महाराष्ट्रीयन संस्कृती की बाबा बाहेरचं बाहेर सोडून द्यायचं, पण आपल्या घरी दुश्मन जरी आला तरी त्याला या आणि चहा प्या म्हणणं आपलं काम आहे, त्याला तांबर पाणी द्या आपलं काम आहे. घेतला घरात, घरात घेतला, बाहेरचे ते एका ते खोल्या होत्या बाहेरचे, तिथं सोफा सेट टाकला, तिथं बसावला. मग काय चाललंय काय नाही, इकडे तिकडे गप्पा चालू झाल्या की सागरने ऑर्डर सोडली, मी नेऊ चहा कर, गजाभाऊ आलाय. तिने आता नवऱ्याची ऑर्डर तिने लगेच चहा केला, दोन बाशा भरल्या, दोन बाशात चहा घेतला, दोन ह्याच्यात दोन हातात दोन धरला आणि नवऱ्याला एक दिला, पाहुण्याला एक दिला. पाहुणा कोण? गजेंद्र. जसा तिने कबशीचा चहा असा दिला तसा त्यांनी चहा घेताना स्वतःची चार बोटं तिच्या चार बोटाला घासली. ही टेक्निक खोटं नाही, ही टेक्निक आमच्याच गावातल्या का पुढे वापरलेली, लई लाथाळी केली तिने, पण आता काय नाव घेऊ शकत नाही, कायला बांधण्याचा पाया असा विषय होतो. चार बोटं घासली आणि ती त्याला कामांध म्हणा माणसाला त्या, किंवा वासनांध म्हणा, काही म्हणा, किंवा स्त्री लंपट म्हणा, योग्य शब्द आहे लंपट. हा, तर कसं असतं स्त्रियांचं, कसं असतं, 98 चांगल्याच आहेत, लक्ष्मीच आहेत, हा त्यांच्या अंगात दैवी अंश उपास करणार, स्वामी समर्थांना मानणार, कुठं काय मानणार. यांच्या तडाख्यात ही जर वासना लागलं ना काही वाननी हानत्या, तुम्हाला सांगतो. हा काही अशी स्त्रियांची मुस्काळसले लागते बरं का. हा तुम्हाला माहीत नाही, ती पातळ पातळ बोटं असतात, आत निबार हाडूक असतं. हा चाप कुणी अशी लावतात ना, अक्षरशः नकाशाच उठतो बा, इकडं बा इकडं उजवीकडं डावीकडं कुठं उठू शकतो. हा उजव्यास उजवी डावखारी, हा अशी दे जपून राहा. हे म्हणजे लफड्यावाल्यांच्या सुद्धा लय तोटे आहेत त्यांना, म्हणजे रिस्क किती आहे बघा ना, तर लोक घेतात बुवा, कारण काय असतात ते चमडी के देवानी असतात. त्या बाईला जशी बोटं घासली आणि ती 98 चांगलेच आहे, पण दोन आहेत ना फिवर दलिंदर अवलादी असतात 2%. त्या स्त्रियाला ही मुळातच तिला काय आवडलं का काय स्पर्श, ती थोडी हसली हसली की तिकडं नुसते आनंदाच्या उकळ्या फुटत्यात, वा जमलं जमलं जमलं, आता म्हणला रंगारंग कार्यक्रम चालू होणार. अशा प्रकारची दुनिया आहे. त्याच्यामुळं कुत्रं आणि मित्र तिकडं आहे पडवा नाही तुझी, इकडं येऊच नको तू, आमच्या डोक्याला ताण करूच नको. त्याला हॉटेलमध्ये नाश्ता सांगून एक्स्ट्रा मिसळपाव सांगून त्याला डबल चहा भाजा, पण घरात काही मित्र घालू नका, माझ्या हात जोडून विनंती. काढ राहिला नाही होतो आता, ते गेले जुने दिवस, असा विषय. हां आता हा जो गजाने हाताला हात घासला आणि मीनाबाई अशी खुदकुनी लाजली आणि घरात निघून गेली. इकडं लड्डू फुटा, तुम्हाला एक जाहिरात होती बघा, लड्डू फुटा, तसला प्रकार झाला याचा. अर म्हणला असलं धिंगाणा पाखरू लागले गळाला, नाही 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 नाही, आता म्हणला उद्यापासून चहा बी बंद सगळं, अर्ध लिटर दूध पितो उठा बशा काढितो, ताकद वाढली पाहिजे शरीरातली. 55 म्हणजे काही मी 70 पण लढू शकतो. त्याच्या मनातली मला त्यांनी विचार केला, एवढं खतरनाक. आणि ह्या मीनाचं वय हे फक्त 39 वर्षाचं आहे. असाही विषय झालं. जाणं येणं याचं दिसाडच. आता ती कसं असतं, बाईनी नुसतं खुणावलं तर दा पत्र हलत्यात गाड्यास, तुम्हाला खरं सांगतो. हा, ती आता ती काय देवाची काय नाराज, काही पुरुष असे की बस काहींचा कंट्रोल त्यांचा व्यसन आहे, त्यांना विषय नाही. आणि व्यसन अध्यात्म घालू शकतो, दुसरं काय घालू शकत नाही. आता काही बिकार चोटांनी आता आपलं महादेवा तिकडे गेलो प्रयागराजला, सगळे हे केलं, काही बिकार चोट अशी आहेत की तुम्हाला सांगतो, त्यांनी लगेच तुम्ही देव देव नाही जगात, तुम्ही अंधश्रद्धा पसरवत होते काय. यांना तुम्हाला सांगतो मी ना, खरंच एका दिवशी कशाने वार करीन सांगता येत नाही. वार म्हणजे कसं, हा मग तुम्हाला कळलं असं नांगरानेच वार करतो यांच्यावर, फक्त माझ्या तडक्यात गावली पाहिजे ती, असा विषय. आमचा प्रश्न आहे, आम्ही फक्त दोन गोष्टीला फॉलो करतो, संविधानाला आणि छत्रपती शिवाजी महाराजाला. आम्हाला आमचा धर्माचा आम्हाला तुम्ही सांगू नका काय करायचं ती, जाऊन द्या बरं, तुम्हाला ते आतलं कळायचं नाही. आता हे सागर येणं जाणं चालू झाली, याला सुरुवातीला काय शंका यायचं कारण नाही, कारण कसं असतं वयस्कर माणूस आहे काय हे काय पोरसोर नाही लपडी, आणि कसं असतं एक विश्वास असतो आपल्या बायकोबद्दल, असा पण प्रश्न असतो. आणि तो विश्वासच नेमका धोका देऊन गेला. आणि सागर घरी नसताना सुद्धा हा गजेंद्रचे तिथं येणं जाणं वाढलं. ती सरपंच जरी तुडीत असली, आता सरपंच तोडला लागतो गावाकडं, तुम्हाला सांगतो कशाला सकाळच्या बाहेर चूल पेटवायला लाकडं लागत, त्यात तापायचं, चुलीवर तापल्यालं पाणी चुली शेजारी शेकत बसणं, जे सिटीत त्यांना नाही त्याचं सुख अनुभव द्यायचं, पण जे गावाकडून बालपण अनुभवून सिटीत गेल्यात त्यांना विषय चांगला माहिती. हा, ते मिसरी बिसरी लावायची तिथंच आपलं का आता पण कोलगेट ब्रश वापरा, पण ते शेकत बसणं, पाणी तापवणं, आणि म्हातारीनी 4 वेळा शिव्या घालायच्या पोराला, आंघोळ करून घे मुर्द्या, आंघोळ करून घे मुर्द्या. त्याच्यात एक प्रेम होतं महाराज, ही ग्रामीण संस्कृती. तशा प्रकारे ती लाकडं तोडीत होती चुलीला. आणि हे चाललं बा सकाळच्या पारीचं 8 वाजताच. काय मीनाबाई काय हाय का नाही खराट तुराट, आता लय अवघड असता. म्हणली बाया आता हे सांकेतिक शब्द असतात बरं का, खराट तुराट म्हणजे बाया अहो चहा पाणी म्हणतोय, सकाळ सकाळ तुम्ही तोंड गोड करताल असं वाटलं, या की मग त्याला काय तवा, सागरराव आहे काय नाही का, मग यायलाच पाहिजे म्हणला, असं बसला. अशा प्रकारे यांचं अनैतिक संबंध चालू झालं. आता कसं असतं, अनैतिक संबंधात ते इतके गुरफटले गेले की गजेंद्र शिंदे आणि ही जी बाई आहे मीना वाटलं झाली, इतकं हळूहळू जी काळजी त्यांनी आधी घेतली होती शारीरिक संबंधात, ती काळजी त्यांनी नंतर घरी पोरं आहेत, येणं जाणं असं सारखं लोक आहेत, त्या सागर कधी घरी असतो नवरात्रीचा, यांनी असं डोकं लावलं, म्हणले दाढ बीड दुखायचं नाटक कर, आपण जाऊ सांगोल्याला. सांगोल्याला गेले, पेट्रोल पंपाच्या अलीकडे तिथं लॉज आहे एक, त्या लॉजवर ते विदाऊट CCTVचा तिथं कार्यक्रम करायला लागले.
आता तुम्हाला सांगतो, भीतीला कान असतात, ही खरं आहे बरं का. हा, तुम्ही देवाने देताना डोळं आणि कानात मोजून चार बोटाचं अंतर दिलेलं आहे. तुम्ही स्वतःच्या बायको जर संशय घेत असाल, सोडून द्या संशय घ्यायचा. प्रत्यक्ष डोळ्याने पहा, मग खरं माना. लोकांच्या ऐकण्या अजिबात जाऊ नका. ह्या संशयामुळं अनेक स्त्रियांचे सुद्धा प्राण गेलेले आहेत. ऐका माझं आता विषय, ह्यांचा कार्यक्रम चालू झाला. गावातून तालुक्याच्या ठिकाणी कोर्ट कचेरीला माणसं येतात, दवाखान्याला माणसं येतात, काही शेतीचं उतारा काढायचं असतात. तुमच्या गावातून सुद्धा रोज 5 माणसं 10 माणसं शिरूरला जातातच ना. म्हणजे आमच्या गावातून, शिरूर आमचं तालुक्यात ठिकाण, तसं तुमच्या गावातून तालुक्यात ठिकाण जातच असतात कुणाच्या तरी नजरेतून. आणि हे काय ह्यांच्याकडे काय काळे काचा लावलेली कारवीर नव्हती. तेव्हा गावातला माणूस दिसलं की ए खाली वाक, खाली वाक, खाली वाक, ते गेला की आता उभं राहा. कार मानलं तुम्हाला लय आतलं गोष्ट सांगतो, यांचं लय अवघड राहतं. चमडी के दिवाने त्याच्यासाठी इस्टेटी फोकायला लागल्यात आजकाल, पण बाया पाहिजेत, लय अवघड आहे. काही मोकळी झाली फार, संपला विषय. आणि ती मोकळी झाल्यावर बायाने त्याला सोडून दिलं, काय राहील तुझ्यात आता, तुला चिटून घेतला विषय संपला तुझा. हा, ती आतलं कळायचं नाही तुम्हाला. या घटनेमध्ये ह्यांना कुणीतरी पाहिलं आणि ती सागरपर्यंत सांगितलं. आता सागर हा पोरगा असा आहे, हा माणूस 45 वर्षाचा, 4 पैसे गाठीशी, पण त्यांनी जग दुनिया त्याला बाहेर फिरलेला होता. त्याकडे कार होती, मध्ये देवस्थानाला जाणे, आणि चार चौघातला माणूस आणि एखादा रानातच राहणारा माणूस, दाऱ्यावरचा कोण उसाला पाणी देणारा किंवा ह्याच्यात मेंटॅलिटीमध्ये फरक असतो. बाहेर फिरणारा माणूस हा अति म्हणजे हुशार तर असतोच, पण त्याला एक स्कॅन करायची ताकद असते, पुढचा माणूस कसा आहे, काय आपलं काम करीन का, लेबर ठरवणं, औषधं आणणं, त्या डाळिंबाच्या बागेला फवारणं वगैरे वगैरे कंट्रोल. ही लोकं काय स्वतः बत नाहीत, हे करून घेतात का, भांडवल असतं. असं हे केल्यावर ह्याला प्रचंड चिड आली. आता बरोबर आहे ना, त्याची बायको आहे, त्याची बायको जर लोकांच्या द्यायला, आणि चीड कशा येते माणसाला की बाबा माझं सामान दुसरं वापरतो, हेही एक चीड. दुसरी चीड अशी असते की बदनामीचं कसले भयंकर आहे. मी समाजात एखाद्या कार्यक्रमात जातोय, एखाद्या लग्नाला गेलं तरी माईकवर माझं नाव घेतात, प्रगतशील बागायतदार सागर इंगोले यांचं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. वाटलं झालं म्हणलं फार ही बायको अशी करायला लागली. घरी आला, त्याला एक दोन कानठाळीत मारल्या, हे असं करू नको, मला असं काम आलं. बाईने थतुरमाचं उत्तर दिली, मी काय तशी काय नाही, असे काय तसं काय, ती सुरूच चालूच राहतं. आणि माझे आरोप घेऊ नका दुनियादारी, लय वाढत गेलं. म्हणला जाऊ द्या. हा जो सागर आहे, ह्या सागर त्याच्या बायकोला जीव होता, मुलांच्या जीव होता, त्याला त्याचा प्रपंच विस्कळीत होऊन द्यायचा नव्हता. त्याला बायको, आता इथं कसं आहे, एक जणाची चुकी नाही, दोन्हीकडची चुकी आहे. हा, म्हणजे आपला ते बाब्या आणि लोकांचं कार्ट असं म्हणून नाही चालत. ह्यानी सागरची एक चूक झाली, हे मग स्वतःच्या बायकोला जास्त प्रेशर टाकण्यापेक्षा, हे करण्यापेक्षा बायकोला काही जास्त म्हणजे त्रास दिला नाही, आणि त्याच्या डोक्यात बसला हा गजेंद्र, हा ठोक्या. म्हणला गजेंद्रचा कार्यक्रम करायला पाहिजे. त्याला मी स्पष्ट भाषेत सांगतो. त्यांनी लगेच आलं दुसऱ्या दिवशी ते मला, बाहेर थांब, चहा बी माझी तर काही मिळायचं नाही, तू माझ्या दादा नाही बोला, पाहुणा आहे ना, तू पाहुण्यासारखा राहा, नातं बितं असन गेलं बसड्यात तिकडं, तू मी सांगतोय ते ऐक, तू माझ्या घरी यायचं नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या बायकोशी अजिबात बोलायचं नाही. आईला लोक तुला काही म्हणतात राव सागर, असं कुठं असतं का, मी तुझा पाहुणा, जाळ झाला पाहुण्याचा. करोना काळामध्ये तुम्हाला माहिती आहे पाहुण्या, हा करोना काळामध्ये पाहुणे फक्त फोनवर हॅलो बरी आहे का तब्येत, ठीक आहे ओके, गेले का, आता येऊ शकत नाही हो, तुम्ही नादीच लागू नका पाहुण्या रावळ्याच्या, नसला अनुभव तर येईन तुम्हाला. पाहुण्या रावळ्याकडून 10 रुपयेसुद्धा उसने घ्यायचे नाहीत, पाहुण्या रावळ्याला 10 रुपये उसने सुद्धा द्यायचे नाहीत. अशा पद्धतीने यांचा कार्यक्रम, यांचा फायदा पाहुण्या रावळ्यांचा तुमच्या काय माझ्या काय दोनच गोष्टीसाठी, लग्नात आला आणि मैतीला आला, मैतीला आला कोण बघाय नसतं कोण, लोकांनी फक्त म्हणावा, लोकांसाठी जगाय सोडून द्या, स्वतःसाठी जगा, हे लक्षात घ्या तुम्ही. हे सगळा नकली कार्यक्रम आहे हे पाहुणे रावळे म्हणजे. हा सगळे वाईट बी नाहीत, एखादा एखादा गरीब असेल ना त्याला इज्जत असती, त्या पाहुण्याची इथं जा, त्याला थोडंफार सहकार्य करा, त्याला गरिबीतून सपोर्ट करायचा प्रयत्न करा, ती जाण ठेवीन. पण जी दोन माणसात कार घेऊन घेणार पण तुमच्या बायकोला सुद्धा घेऊन जाणार नाहीत, पोरांना घेऊन जाणार नाहीत ना, त्या अवलादीला जवळ करू नका. आपली फाटकी मोटरसायकल आहे ना ती आपल्या आपल्याला शीट फाटलेला असून त्याला दाबात पेट्रोल टाकायचं, बायकोला म्हणायचं बस मागं आपण राजा राणीवाने जाऊ. लोकांच्या पाहुण्या रावळच्या कारवर विश्वास ठेवायचा नाही कधी, अजिबात नाही, आपली आपल्याला. ह्या घटनेमध्ये त्या गजाला त्यांनी दम टाकला, पाटकून हलायचं मानला, थांबायचं नाही इथं, काय नाही, घरी यायचं नाही, काय नाही. पण तुला कुणी काय सांगन, मला कुणी काय सांगू नाही सांगू, तुला सांगतोय ना मी आता, नाही बोलायचा विषय संपला. आता ती गजा ती चमडीला चोकावलेलं ती तिथून हल्लं बा, मला आयलं ही जरा गंभीर क्षणी हलतं काढता पाहिजे घ्या, कारण अशा लोकांचे काय बायको व्यतिरिक्त एक जणी संबंध नसतात, ते शोधतच असतात. त्यांना काही झोपडपट्टी पुरत नाहीत, कामगार बाया गा खुरपायला आलेल्या पुरत नाहीत, लय अवघड आहे. आमच्या गावात तर काही कुटुंब म्हणजे काय आहे 2-3 बागायतदार असे की ती ठराविक लोक फुलं डोले घेऊन त्या बाया येतात का, हा म्हणजे हा असा विषय असतो तो. आमच्या गावात शेजारचे बी 2-3 गाव आहे तिथं अशा घटना घडल्यात, पोलीस स्टेशनला केससुद्धा रजिस्टर झाला नाही, थोडा जुना विषय. त्या बायांचाच कार्यक्रम करून टाकला, ती फुलं डोले विकणारे त्यांच्या पाठीव पाठीव पोरगं होतं अमकं होतं त्यावर, अशी दुनिया निघाली आता. तिकडे फेरीवालेच येत नाहीत आमच्याकडं आता, का आमच्या भागात माल जास्त आहे, सगळं ऊस बागायत क्षेत्र, भीमा नदी अमकं तमकं, बाहेरची काय परिस्थिती माहीत नाही. अवलादी बिघडली नाही पाहिजे, अवलादी कशा दोरीत चालल्या पाहिजेत असं मला वाटतं, गुन्हा घडला नाही पाहिजे. ह्या घटनेमध्ये त्याला तिथून हुसकून दिल्यावर गजा शिंदे म्हणला आईला आता काय खरं नाही बाबा, पण तुझ्या वाचून कठाण अशीच परिस्थिती झाली आता. त्याला उठल्या बसल्या दुपी 2 वाजता डचकून जागा व्हायचा का, गंध यायचा, गंध, तिच्या घामाचा गंध, तिच्या शरीराचा स्पर्श त्याला उठ उठ बसायचा. नाही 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 म्हणला, खरंच सुख तिथंच आहे म्हणला. बघा, माणसाचं मरण एकदा जवळ आलं ना की माणूस कसा वागायला सुरुवात करतो, लय अवघड आहे. कारण तुम्ही आता आकडा टाकलाय समजा, हाय तुमचं चालतोय, मग आयला मामा काय काही सांगतोय, काही टोर सांगतोय, आपल्या बाबतीत नाही, सगळं सेफ आहे वातावरण. काय तुम्ही किती सेफ राहा, तुमचं वॉरंट वरून निघलं ना तुम्हाला कोणी वाचवू शकत नाही. या बाबतीत काय घटना घडली बघू आपा, आणि कसा कार्यक्रम झाला खतरनाक. गजेंद्र शिंदेला काय दम निघाला, 4-8 दिवसात टायमिंग गेला, 9व्या दिवशी फोन केलाच बा तिने. त्याचं जे घर होतं सागर, त्याच्या घरापासून हा अर्धा किलोमीटर लांब थांबला आणि वाट कायची बघत बसायचा. ह्यो तास तास तिकडं तर रेंगाळायचा, थांबायचा रस्त्याकडला. हा स्विफ्ट घेऊन सागर गावा जातोय निघून तिथं, त्याची वाट बघ. हा निघून गेला की 5 मिनिटातच तो जायचा. तिला सांगितलं, हे बघ चल आज सांगोलं काही जिथं फाटन तिथं तुटन मानला, काय दे मी खंबीर रे, बस स्कार्फ बांध, बस चल सांगोल्याला लॉजवर. बाया बसली ना ती कसं असतं बघा, म्हणजे देवाची करणी नारळात पाणी, बसली माग. हा जितकी साकिटाला साकिट आहे ना, असं परफेक्ट मिळलं होतं, देत नाही ते कोणाला. हा काही होऊन द्या तिकडं, बसा चला माझ्या करायला. बाया बसली, गेली लॉजवर. लॉजवर गेली, योगायोगाने चुकून, आता हे कसं असतं तुम्हाला म्हणलं ना, नियतीवरून बघती का असं काय तरी टायमिंग होणार, खतरनाक टायमिंग बाबा, बेकार काम आहे. याची स्विफ्ट कडून त्याची बायको त्याच्या गाडी, वाजाची गाडी पडून, म्हणजे कार्यक्रम बिरक्रम रंगारंग कार्यक्रम उलथं पालथं पार ती बेडशीटचं वाटोळं करून माघारी आली ती ती बेडवर टाकलेलं तुम्हाला आतलं कळायचं नाही लय, तुम्ही शिकत जा थोडं. आले की अर केला वाटलं ह्या बायको सकट ठोकाव का 90च्या स्पीडने आता, पण ह्यानी डोकं लावलं, म्हणला बायको नको, पोरांचं अवघड होईल. परत रिवर्स आला, थांबला, म्हणला गाडीत बस, कांठाळीत मारली त्यांनी, मोटरसायकल साईडला लावली का ज्यांनी, बायको बामठ्याने उतारली, माझी दाढ दुखत होते. म्हणलं दाढ दुखल्यावर दाढ सुचते, तुम्हाला सांगू नको काय, तू ग बस. बायकोला एक चढावली, रस्त्यातच राडा त्याला काय, पण त्याला ही वाटलं घायला लोक बघत, दोघं प्रतिष्ठित होते. ते बायकोला मानला टमटमला 20 रुपये द्यायचं, घरी जा, तू घरी जा, गाडी इथंच राहून त्याची, तू बस गाडीत. सागर गजाला म्हणला गाडीत बस, गजा गाडीत जाऊन बसला बा. आता हिथून जी गाडी निघाली त्यांनी गोरेगाव वाखारी कराड रोड, आणि त्या कराड रोडपाशी शिरभावी गावच्या हद्दीत वन विभागाची जमीन आहे उजव्या बाजूला, शिरभावी गाव. त्या कराड रोडला शिरभावी गावात वन विभागाच्या हद्दीत गाडी जाऊन थांबवली. टामी असते बघा, टामी लोखंडी बरी वाजती, पंचर काढ्या वापरते, मोठी होती ट्रॅक्टरची. काढली स्विफ्टमधून का तू म्हणला माझ्या बायकोचा नाद सोडणार आहे का काय? आज काय फैसला होऊन जायची ते होते, असं गजाला म्हणला. आता गजा चमडी किती म्हणे आणि शिवाय भरलेले पायली भरले, विषय संपला. तो म्हणला तुला काय करायचे करून घे, माझी कुणी वाकडी करू शकत नाहीत. आता याची पहिलीच वाकडी झाली, त्याला कोण काय वाकडी करणार आहे? तू काय वाकडी करायची कर, माझा काय नाद सुटायचा नाही, माझं तिच्यावर लय प्रेम आहे. आता ह्याचा टेम्परेचर 100चा काटा तुटून पुढे गेला पार नवऱ्याचा. नवरा येतो महाराज, त्याची बायको आहे, याचा काय संबंध आहे? अशी दुनिया आहे. यांनी जी फिरून टामी टाकतो डोक्यात माना दोन जागेवर डोकं फाकाळलं कवटीत. आता माणूस काय पहिल्यासारखा लय निभार राहिलेला नाही. आता पहिले जे आपले जे पूर्वज आहेत ना, हाताला वार पडले, हात तुटला तरी दूध एका हाताने लढायची. लय आपल्या अवलादी भारी व्हायच्या पहिल्या. बस भर मिरच्या चालता चालता 10-20 कडचं जोंधळा कच्चा खायचे. जोंधळा म्हणजे गावरान ज्वारीची, हा गोड्यावरच. आता थोडं कुमकुवत झाली माणसं. आता सर्दी पडसं सारखं हवा बदल झालं तरी होतं. दोन तीन ठोकं टाकलं, ती चेंबलं, ती मेंदू म्हणलं त्याचं बॅलन्स गेलं, ती पडलं बा धापकून तिथं. याने बघितलं आयलं तर डोक्यातून रक्त बिक्त आयलं. म्हणलं गेलं काही गेलंच म्हणलं, आता वाटलं जाऊन ते. परत गाडी वळवली, गाडी टामी लोखंडाची गाडी खाली सरकावली की गेला घरी निघून. आता ही घटना घडली 26 ऑगस्ट 2024 या दिवशी 3:30 वाजता. बघा, दुसऱ्याची बायको 12 वाजता जो शरीर संबंध करतोय, ठोक्या करतोय लॉजवर नेऊन, तो माणूस 3 वाजता कवटी फुटून मरतोय. ही आकड्यावाल्यांची परिस्थिती आहे, लक्षात घ्या. शिकायची तुम्ही काहीतरी, तुम्ही घटना अशा घडल्या नाही पाहिजेत. ह्याला काय वगैरे बायको नव्हती का? हां, म्हणजे असं आहे लोकांचं काय, तिच्या आईला आहे ती बरं आहे. आणि मग ती मेल्यावर ती घटना 26 ऑगस्टची, 27 ऑगस्टला सकाळच्या बरे रातभर काय डोळे बिळे खाल्ले जातं मग गेला लागत पण बॉडीचं लय अवघड. आणि ती वन विभागात पडले म्हणलं तिथं, आता हे वन विभागाची मी बसलो आहे ते पण त्या ठिकाणी पोलीस पाटील आहे, त्या पोलीस पाटलांनी, शिरबावीचे पोलीस पाटील, त्यांनी ते खबर काढल्यानंतर ती पोलीस स्टेशनला त्यांनी फोन केला आणि PI Pawan More यांच्या नेतृत्वाखाली टीम त्या ठिकाणी हजर झाली. भीमराव खंडाळे हे सुद्धा पोलीस अधिकारी आहेत आणि त्यांनी त्या पथकाने त्या उलथा पालथा करून ती बॉडी बघितली, पंचनामा केला. पंचनामा केला आधी तर आधार कार्ड त्या खिशात मिळालं. आता आधार कार्ड तुम्ही म्हणता कुठून आलं? आधार कार्ड कुठं लागतं माहिती आहे का? लॉजला लागतं. आधार कार्ड दाखवल्याशिवाय दुसऱ्याची बायको वर घेऊन जाता येत नाही, दुसऱ्याच्या पुरी जाता येत नाही, अशी ही दुनिया आहे. ती आधार कार्ड सापडलं, ओळख पटली, विषयच नाही. म्हणले हे गजेंद्र विश्वनाथ शिंदे, राहणार खिल्लारवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आले पोलीस घरी. पोलिसांना त्याचा जे मुलगा आहे गजेंद्र शिंदे, 27 वर्षाचा मुलगा सौरभ शिंदे, त्या सौरभ शिंदेंनी वडिलांच्या अज्ञात खुन्याची, त्याला काय तपास नव्हता आतला खेळ काय चालला आहे ते. तक्रार दाखल केली की बाबा कोणतरी अज्ञात व्यक्तीने माझ्या वडिलांना मारले असं तसं.
पोलिसांना मेळच लागायला नेमका का, तर पता पोलीस आहेत ती. हां, ती काय नुसतं पाकटे काय देतात आणि पगार काय देतात. काही पोलीस वाढ असतात, पण काही पोलीस अत्यंत कर्तबगार आहेत आणि अत्यंत तेव्हा पोलिसांना जास्त भरती वरची मिळायला पाहिजे. त्यांनी डोकं काय लावलं बघा. आणि सध्या जे कॉन्स्टेबल वगैरे आहेत ना, त्यांनी सुद्धा हे विषय लक्षात ठेवा. सिनियरची परवानगी घेऊन मोहिमेवर जा. मोहीम हा वेगळा प्रकार असतो. तिथं वर्दी नाही, बूट नाही, कटबीट काय नाही, काय नाही. वर्दी म्हणजे CID सारखं काम असतं, त्याला म्हणतात गुप्तचर यंत्रणा. हां, ते 50-100 रुपये एखाद्या पेताडा बेवड्याला द्यायचं आणि ठराविक ठिकाण तुम्हाला माहिती. हां, चर्मकार समाजाचा माणूस अंगठे मिटलायत बसला असतो, त्याच्या पैसे जाऊन येड्यावर बघायचं, चार म्हातारी येत्यात काठी टेकवत, तिथलच्या चर्चा. नाव्याचं दुकान तर सगळ्यात बेस्ट, तिथं सारखी माणसांची वर्दळ असते, काहीतरी खबर तिथे मिळते. अशा प्रकारची खबर तिथं दोन पोलिसांनी मस्तमध्ये काढली. आणि त्यांचं फक्त एक कळलं की ह्यो जो गजेंद्र शिंदे याचं सागरची जाणं येणं होतं बाबा, आणि गाय बाई त्याची न्यायचा गाडी होती, खबर परफेक्ट होती. अशा प्रकारे पहिल्यांदा स्विफ्टमधून खाली उतरून गाडी बिडी लॉक करून टाकली आणि चावी बायकोकडे दिली. उचलला गजेंद्र, आपला सॉरी सागर उचलला. सागर तर ती कसं आहे, पैशावाला माणूस, प्रतिष्ठित माणूस, काय विषय झाला हे झाला, त्यांनी सांगून टाकलं, हो म्हणला मी मला काय ते हाणू नका आणि मारू नका आणि काय हाणायची गरज नाही, मीच मला टामीने मारला. मारायचं कारण तुम्हाला खरं सांगतो, मला असा असा विषय. हां, मानला माझ्या बायकोला ते आता माझी इज्जत पार गेली होती, माझ्या बायकोची दोष त्याच्यात, पण मी म्हणला त्याला नेला आणि त्याचा कार्यक्रम केला, त्याला मारहाण केली, मेला. रीतसर आता जी तक्रार 103चा गुन्हा लागतो तुम्हाला आता नवीन याच्यानुसार, म्हणजे मर्डरचा, रीतसर त्यांनी तक्रार दाखल केली. अशा प्रकारे ही घटना घडली. वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, जो चमडी का दिवाना होता तो वर गेला, जो नवरा होता मानसिक त्रासामुळे प्रेशर येऊन काय का होणार त्याच्याकडून गुन्हा घडला, तो आत गेला. भुजाबाई जागेवी अजून, सॉरी ही मीनाबाई, मीनाबाई अजून जागेवी, ही लय धोकादायक. कसं आहे बघ, दोन तलावले तर अजून एखादा लावला तर काय सांगता येते, ही या दुनियेत काही होऊ शकतं. म्हणजे जिथून सुरुवात झाली ती जागेवी. हा, दारू पिणारे लिव्हर होऊन खराब होऊन मरून गेले, अजून बार जागेवी. रामकृष्ण हरी माऊली.